नमस्कार मित्रांनो, Gavakadchyavata माझी शाळा माझी आठवण या सदरात आज आपण समीर लिमये यांची मुलाखत आपण पाहिली. मला खूप आनंद होतोय की आज त्यांच्याकडनं त्यांच्या शाळेच्या आठवणी आपण जाणण्याचा प्रयत्न केला आणि त्याला प्रतिसाद त्यांनी जो उत्तम दिला. धन्यवाद. तुम्ही मला माझी शाळा माझी आठवण या सदरात तुमच्या शाळेच्या काही आठवणी सांगितल्यात त्याबद्दल धन्यवाद.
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 आता आमचे भरत साहेब मला म्हणाले की मुलाखत जे बघणार आहेत त्या मुलांना तुम्ही काही उपदेश किंवा काही संदेश देणार का? आता उपदेश किंवा संदेश हे देणं हे समर्थांसारख्या सत्पुरुषांचं काम आहे. मी काही संदेश किंवा उपदेश देणार नाही, पण एवढं नक्की सांगेन की हल्ली बऱ्याच ठिकाणी मला असं दर्शनास येतं, मी ऑब्झर्वेशनमध्ये आहे की जे तुम्ही आमच्या या मुलाखतीचा जो पुढचा पार्ट आहे त्या पुढच्या पार्टमध्ये तुम्हाला मी एक्झॅक्ट सांगेन की आत्ताचं माझं निरीक्षण काय आहे, आत्ता समाजामध्ये एक्झॅक्टली काय चाललंय आणि ज्याबद्दल समर्थांनी 400 वर्षापूर्वी किती बरोबर सांगितलंय, म्हणजे काय सांगितलंय हे पार्ट 2 मध्ये बघा. नमस्कार. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे, असं आपले समर्थ रामदास स्वामी सांगतात. आणि जसं पहिल्या भागात मी म्हटलं की बऱ्याच ठिकाणी एक गोष्ट माझ्या ऑब्झर्वेशनमध्ये आली आहे, ते म्हणजे बऱ्याच घरातलं हे चित्र आहे की संध्याकाळचं भोजन सगळे एकत्र येतात आणि टीव्हीवरची सिरियल बघत बघत जेवतात. लहान मुलं जेवत असतील तर त्यांच्या हातात आया मोबाईल देतात आणि ते मोबाईल बघत बघत जेवतात. खरं सांगू, हे अत्यंत चुकीचं आहे. कारण जे आपण जेवण जेवतो, खरं बघायला गेलं तर घरातली प्रत्येक व्यक्ती, आपले आई वडील नोकरी करतात किंवा व्यवसाय करतात, हे फायनली कशासाठी करतात हो? तर दोन घटकात चांगलं जेवायला मिळावं यासाठी तर कष्ट माणूस करतो. मग जे एवढं कष्ट करून जे छान भोजन आपल्यासमोर आहे ते जेवताना जर आपल्या चित्तात नको त्या गोष्टी असतील तर ते भोजन अंगी लागेल का?
आणि ह्या वयात पर्टिक्युलरली शालेय वयामध्ये जे आपण जेवतो ते अंगी लागलं पाहिजे, तर तब्येती सुदृढ होतील. मोबाईलवरचं बघत बघत जर तुम्ही जेवलात तर ते तुमच्या अंगी कधीही लागत नाही. बरे संतांनी जरी सांगितलं असलं तरी आज सगळे डायटिशियन, न्यूट्रिशियन जे जे म्हणून सायन्सवाले लोक आहेत ते हेच सांगतायत. आणि हेच आमच्या समर्थांनी मनाच्या श्लोकात कसं सांगितलं माहितीये? त्यात समर्थ असं म्हणतात, जे इथे लिहिलेलं आहे, जनी भोजनी नाम वाचे वदावे, अति आदरे गद्य घोषे म्हणावे, हरी चिंतने अन्न सेवित जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. जय जय रघुवीर समर्थ. काय समर्थांनी सांगितलं की जे दिवसभर कष्ट करून आपण छान सगळं एकत्र जेव्हा जेवायला बसतो तेव्हा त्याचा पहिला घास घेण्या अगोदर त्याच्या भोवती 3 वेळा पाणी फिरवा आणि त्या हरीचं चिंतन करा. देवाला आभार माना, देवाला thanks म्हणा, देवा तुझ्यामुळं हे जेवायला मिळालेलं आहे. हरी चिंतने अन्न सेवित जावे. समर्थांनी का सांगितलं की त्याचं चिंतन केलं की ऑटोमॅटिक आपल्या मनामध्ये चांगले विचार यायला लागतात. मग आपण देवाच्या छोट्या छोट्या गोष्टी सांगत, त्या गोष्टी ऐकत, संस्कार घेत घेत जेवावं असं समर्थांनी म्हटलंय. पुढे समर्थ त्यात काय म्हणतात बघा, अति आदरे गद्य घोषे म्हणावे. आम्ही सज्जनगडावर जेव्हा जेवायला बसतो तेव्हा आम्ही जेवताना एकावर एक, एकावर एक, काही जण दुसरा श्लोक, कोणी तिसरा श्लोक असं म्हणतात. का? आपोआप पाठांतर होतं, त्या निमित्ताने श्लोक पाठ होतात आणि सर्वत्र वातावरण सात्विक होतं, छान वातावरण होतं. सगळेजण मस्त श्लोक म्हणतायत, एक एक श्लोक ऐकतायत, जेवतायत. या सगळ्याचा परिणाम आपल्या अन्नावर होत असतो. म्हणून थोडक्यात आपल्या घरामध्ये जर तिथे श्लोक तुम्ही ऐकले किंवा श्लोक म्हटलात किंवा एखादी पुराणातली छान वाचलेली गोष्ट जेवताना एकमेकांना सांगितलं तर त्याचे परिणाम आपल्या अन्नावर होतात, त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होतो आणि नॅचरली आपली वृत्ती सात्विक आणि सज्जन होते. आणि म्हणून समर्थ इथे काय म्हणतायत, जनी भोजनी नाम वाचे वदावे, अति आदरे गद्य घोषे म्हणावे, हरी चिंतने अन्न सेवित जावे, तरी श्री हरी पावी येतो स्वभावे. तेव्हा खरा देवाचा आशीर्वाद आपल्याला लाभतो. म्हणजे तो जो घास आपण घेत असतो तो मुखातनं जरी आत गेला तरी तो घास आपल्याला, ते अन्न या शरीराला उपयुक्त ठरतं. तेव्हा हा संदेश म्हणा, उपदेश म्हणा, जे तुम्हाला म्हणायचं ते म्हणा, पण विनंती नक्की आहे की कृपा करा आणि टीव्ही मालिका बघत बघत जेवू नका. कारण त्या बघताना आपण त्यातलं जे काही दाखवलं जातं त्याच्यात आपण नकळत इन्व्हॉल्व्ह होतो आणि त्यात जर निगेटिव्ह असेल तर ती निगेटिव्हिटी अन्नात येते आणि नॅचरली आपली घरामध्ये उगाचच भांडणं व्हायला सुरुवात होते. कारण आपण विकत घेतली ती उद्विग्नता, त्याच्यातली ती नको ती भांडणं, बरं ती आपल्या घरात कधीच होत नाही तरी आपण ते बघत बसतो. वेब सिरीजमध्ये यथेच्छ शिव्या, काय आउटपुट आहे, काय बघायचं ते घाणेरडं? त्यापेक्षा छान एखादी गोष्ट वाचायला काय, अर्थात गोष्ट सांगायला ती वाचावी लागते, म्हटल्यानंतर थोडं वाचन असायला लागतं. जरी तुमच्याकडे इंटरनेट आहे की, पण त्याच्यावरनं चांगली गोष्ट वाचा, ती गोष्ट सांगा. विशेषतः मातेला माझं विशेष करून विनंती आहे, कारण मूल आणि तिची आई या जगातलं पवित्र आणि सर्वोत्तम नातं आहे असं समर्थांनी सांगितलेलं आहे. तेव्हा आईची जबाबदारी किंचित जास्त आहे, म्हणजे वडिलांची नाही असं मुळीच नाही, वडिलांची तेवढीच आहे. पण आपल्याकडे म्हण आहे बघा, पुराणातली वानगी पुराणात, वानगी म्हणजे एक्झाम्पल्स, पुराणातली एक्झाम्पल पुराणात राहतात, कारण ती प्रत्यक्षात आपण आणतच नाही. ती प्रत्यक्षात जर आणली तर घरामध्ये छान सुंदर कम्युनिकेशन होईल, एकमेकांमध्ये छान विचारांची देवाणघेवाण होईल आणि तेच अन्न आपल्याला छान पचेल, रुचेल आणि आपलं आयुष्य छान सकस आणि वृद्धिंगत होईल. तेव्हा या नोटवरती हा संदेश म्हणा काही म्हणा जे मी थांबतो, पण आमच्या ठाण्यामध्ये समर्थायन म्हणून आम्ही सुरू केलंय, मी आणि माझी सहकारी धनश्री नानिवडेकर, आम्ही दोघांनी समर्थायन म्हणून जे सुरू केलंय. समर्थायन याचा अर्थ आयन म्हणजे च्याकडे जाणं, समर्थांकडे जाणं म्हणजे समर्थांच्या विचारांकडे जाणं. यासाठी ठाण्यामध्ये आम्ही समर्थायन सुरू केलंय, जिथे आम्ही दासबोध शिकवतो. दासबोध कसा वाचावा, शब्दफोड कशी करावी, त्याच्या चालीला काय महत्त्व आहे, मनाचे श्लोक सांप्रदायिक चालीत कसे म्हणावेत, हे मुद्दामून शिकवतो. कारण आज हे शिकवण्यासाठी कुठेही काही उपलब्धता नाही आणि अर्थात आम्ही हे पूर्णवेळ कार्य म्हणून स्वीकारलेलं आहे, आमचं हे व्रतच आहे असं म्हणा ना. पण जरूर आमच्या समर्थांमध्ये या, इथे या, गोखले रोडला ठाण्याला स्टेशनच्या अगदी जवळ आहे. आणि गोखले रोडला असूनही तुम्ही आता चित्र बघाल व्हिडिओमध्ये, मस्त अंगण आहे छान, तिथे आमच्या धनश्रीनं झाडं लावलेली आहेत. त्या झाडांमध्ये बसून समोर देवारा आहे, देवाऱ्यामध्ये माझ्या समर्थांचा ग्रंथराज दासबोध आहे, विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे, राम आहे, तुळजा भवानी आहे.
हे सगळं पाहिल्यानंतर ना तुम्ही असे शांत व्हाल इथे आलाय. आज प्रत्येक माणसाला हवंय काय? शांती. बघा, प्रत्येकाच्या घरात उकाडा, एअर कंडिशन आहे. एअर कंडिशन प्रत्येकाकडे आहे. एअर कंडिशननी काय होतं? घरातलं वातावरण गार होतं. मन शांत होतंय का हो? डोकं शांत होतं? एअर कंडिशननी डोकं शांत होत नाही, एअर कंडिशनरनी मन शांत होत नाही. आणि हे दोन्ही जर शांत करायचं असेल तर संत वाङ्मयाला पर्याय नाही. तेव्हा रोज 13 मनाचे श्लोक म्हणा किंवा यूट्यूबवर माझे उपलब्ध आहेत, त्याच्यावरनं सबस्क्राईब करा आणि 13 श्लोक फक्त 9 मिनिटं लागतात, फार नको, फक्त 9 मिनिटं. ते 13 मनाचे श्लोक जरूर ऐका, घरात ऐका. बघा घरचं वातावरण बदलतं, प्रसन्नता येते आणि साक्षात समर्थ आल्यासारखं वाटतं आपल्याला, कारण त्या श्लोकांची ताकदच तशी. सज्जनगडावरही आमची शिबिरं होतात, दासबोधाची शिबिरं होतात, ठाण्यात होतात, डोंबिवलीत होतात, अनेक ठिकाणी. आता संभाजीनगरमध्ये झालं, आता पुन्हा संभाजीनगरमध्ये आहे, सोलापूरमध्ये झालं, नाशिकमध्ये झालं. अहो इतकंच काय, दुबई, सिंगापूर, स्वित्झर्लंडला सुद्धा माझं कीर्तन झालं. पण खरी मजा आपल्या हिंदुस्थानात आहे, खरी मजा आपल्या महाराष्ट्रात आहे. इथे तुमच्या माझ्यासारखे छान जी लोक आहेत त्यांनी असे एकमेकांची छान संवाद साधावा, त्यासाठीच तर आमच्या भरतजींनी इतका चांगला चॅनल सुरू केला आहे. सबस्क्राईब करा, आवडलं तरच लाईक करा, मगाशीच सांगितलं आहे. पण ही मुलाखत जरूर ऐका आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत जरूर कळवा. एवढंच मी तुम्हाला आवाहन करतो आणि मी थांबतो. जय जय रघुवीर समर्थ.
नमस्कार मित्रांनो, Gavakadchyavata माझी शाळा माझी आठवण या सदरात आज आपण समीर लिमये यांची मुलाखत आपण पाहिली. मला खूप आनंद होतोय. माझी शाळा माझी आठवण या सदरात तुमच्या शाळेच्या काही आठवणी सांगितल्यात, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.